नमस्कार, इग्नाइट अकॅडमीवरती तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा बघा, आता केंद्रात असो की राज्यामध्ये असो, शिक्षक होण्यासाठी तुम्हाला शिक्षक पात्रता परीक्षा देणं कंपल्सरी आहे आणि ती पास असेल तरच तुम्हाला एक ते आठ पर्यंत शिक्षक होता येतं. परंतु केंद्र सरकारने आता एक नवीन निर्णय जाहीर करण्यात आला आहे किंवा आता त्या तयारीत सुद्धा आहे. तर केंद्र सरकार आता पूर्व प्राथमिक ते बारावी पर्यंत जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला टीईटी पास होणं अनिवार्य आहे. टीईटी असेल किंवा सीटीईटी असेल, हा निर्णय केंद्र सरकार विचाराधीन आहे. म्हणजे केंद्र सरकार यावरती विचार करत आहे आणि लवकरच हा निर्णय सगळीकडे लागू होण्याची शक्यता आहे. बघा, काही बातम्यांचा आपण आढावा घेतला तर बघा, नव्या शैक्षणिक धोरणानुसार पहिली ते आठवी साठी सध्या अनिवार्य असलेली टीईटी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा आता पूर्व प्राथमिक ते बारावी पर्यंत लागू केली जाणार आहे. मग या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने म्हणजे एनसीटीई ने टीईटी संदर्भात एक समिती सुद्धा स्थापन केलेली आहे आणि देशभरातील राज्य आणि केंद्रशासित प्रदेश आणि केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाकडून सीबीएसई कडून टीईटी संदर्भात आढावा घेऊन लवकर अहवाल सादर केला जाणार आहे. अशा भरपूर साऱ्या बातम्या आपल्याला दिसतात. इथे सुद्धा दिसतं आपल्याला, महाविद्यालय शिक्षण व्यवस्थेत अधिक सुधारणा करण्यासाठी नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांना आता टीईटी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा कंपल्सरी म्हणजे अनिवार्य होणे करण्यात आहे. दोन हजार चोवीस पासून या नवीन वर्षापासून म्हणजे नवीन शैक्षणिक वर्षापासून याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. याआधी आठवी पर्यंत होती, आता मात्र बारावी पर्यंत टीईटी तुम्हाला कंपल्सरी करण्यात आलेली आहे. बघा, अशी एक बातमी केंद्रामध्ये पण दिसते आपल्याला. या बातमीचा जर आढावा घेतला आपण तर आपल्याला एक दिसतं बघा, दोन हजार वीस जे नवीन शैक्षणिक धोरण आहे दोन हजार वीस, तर त्याच्यानुसार या रचनेमध्ये आता बदल करण्यात आलेला आहे आणि आता सगळ्यांसाठी टीईटी परीक्षा देणं अनिवार्य होत चाललं आहे. आता सध्या हरियाणा, केरळ आणि ओडिसा या तीन राज्यामध्ये हे बदल करण्यात आलेले आहेत बरं का. या तीन राज्यांनी बारावी पर्यंत म्हणजे पहिली आठवी, पूर्वी जी आठवी पर्यंत होती तिथून तर आता पुढे बारावी पर्यंत टीईटीचा पात्रता परीक्षा अनिवार्य केलेली आहे. म्हणजे आता असा निर्णय महाराष्ट्रामध्ये सुद्धा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण सुद्धा टीईटी परीक्षेच्या जोरदार तयारीला लागा, कारण आता येणाऱ्या फेब्रुवारी, मार्च, एप्रिल मध्ये समजा टीईटी परीक्षा येण्याची शक्यता आहे. कारण नवीन शैक्षणिक धोरणाचा विचार करता, सगळ्या गोष्टींचा विचार करता आता आपल्याला टीईटी पास होणं खूप आवश्यक आहे. आणि टीईटी पास होण्याचे फायदे काय आहेत हे आपण याच्यापूर्वी पण बघितले आहे. बघा, जर तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा पास असाल तर आता जी सध्या शिक्षक भरती प्रक्रिया चालू आहे, या भरती प्रक्रियेचा विचार करता टीईटी पास असणाऱ्यांना खूप चांगला चान्सेस येतो. समजा एखाद्या व्यक्तीचं बीएड आहे, नऊ दहा अकरा बाराला तो पात्र आहे, पण जर त्याने टीईटी दिली असेल तर तो सहा ते आठ ला सुद्धा पात्र होत आहे. म्हणजे त्याचे प्रेफरन्स वाढत आहे, प्रेफरन्स वाढले साहजिक आहे त्याचा शिक्षक होण्याचा चान्स सुद्धा वाढत आहे. म्हणजे खूप सारे फायदे तुम्हाला टीईटी मध्ये होतात. ज्या विद्यार्थ्यांना टीईटी एकच पास आहे त्यांना फक्त एक ते पाच पर्यंत प्रेफरन्स येतात. जे विद्यार्थी टीईटी एक व दोन पास आहेत त्यांना एक ते आठ पर्यंत प्रेफरन्स येत असतात. जे विद्यार्थी बीएड आहे परंतु टीईटी पेपर दोन पास आहेत त्यांना सहा ते आठ पासून ते बारावी पर्यंत प्रेफरन्स येत आहे. म्हणजे जशा प्रकारे तुम्ही टीईटी तुम्ही पात्र असाल तर तुमची शिक्षक होण्याची शक्यता किंवा त्याच्या संधी सुद्धा वाढत आहेत. म्हणून टीईटी परीक्षा डीएड असो बीएड असो सर्वांसाठी आवश्यक आहे. आता कंपल्सरी होणार म्हटल्यानंतर तुम्हाला तर पात्रता होणं आवश्यकच आहे आणि यासाठी जोरदार तयारी करायला सुरुवात करा मित्रांनो, कारण आता इथून पुढे येणारी टीईटी ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. जसं सीटीईटी असेल किंवा टीईटी असेल, दोन्ही परीक्षा सारख्याच दर्जाच्या आहे, परंतु एक केंद्रासाठी आणि एक राज्यासाठी आपल्याला ग्राहीत पकडली जात असते. राज्याची परीक्षा असेल आता ती लवकरच येण्याची शक्यता आहे. बघा या टीईटीच्या दृष्टिकोनातूनच आपण काही बॅचेस सुद्धा आता आपल्या सुरू केलेल्या आहे. बघा Drona batch two point zero शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी बॅच, यामध्ये पेपर एक असेल, पेपर दोन असेल. पेपर एक कोणी घ्यायचा, पेपर दोन कोणी घ्यायचा या संदर्भात पण आपण भरपूर सारे लेक्चर टाकले. जे विद्यार्थी एक ते पाच साठीच शिक्षक होणार आहेत त्यांना एक ते पाच साठी त्यांना पेपर एक आहे, ज्यांना सहा ते आठ साठी करायचं त्यांना पेपर दोन आहे. बीएड वाल्यांसाठी शक्यतो पेपर दोन, त्यात सुद्धा तुमचं बॅकग्राऊंड काय आहे, म्हणजे तुम्ही आर्ट्स मधून तुमचं ग्रॅज्युएशन आहे की सायन्स मधून आहे त्याच्यानुसार सुद्धा पेपर ए दोनचे विषय तुम्हाला निवडावे लागतात. जसं आर्ट्स ज्यांचं ग्रॅज्युएशन असेल त्यांनी सामाजिक शास्त्र विषय निवडायचा आणि ज्यांचं सायन्स बॅकग्राऊंड असेल त्यांनी मॅथ व सायन्स हा विषय निवडायचा. अशा प्रकारे पेपर एक असेल, पेपर दोन असेल, त्यामध्ये गणित विज्ञान असेल किंवा सामाजिक शास्त्र असेल याचे सेपरेटली बॅचेस आपल्याकडे चालू आहेत. या सगळ्या बॅचेस तुम्हाला आपल्या चॅनलवरती उपलब्ध दिसतील. त्यामध्ये बघा आपल्या अकॅडमीच्या नंबरवरती तुम्ही कॉल मेसेज करू शकता. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकशे सोळा हा अकॅडमीचा नंबर आहे, यावरती कॉल करा, मेसेज करा, त्या संदर्भात डिटेल माहिती मिळेल. इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती या बॅचेस चालू आहे. मित्रांनो टीईटी परीक्षेची जोरदार तयारी करायला सुरुवात करा, कारण आता हा निर्णय महाराष्ट्रातच नव्हे राज्यात देशातील सर्व राज्यामध्ये लवकरच लागू केला जाणार आहे. त्यामुळे टीईटी परीक्षा आता सगळ्यांसाठी अनिवार्य आणि कंपल्सरी होण्याची शक्यता आहे. Thank you.